ह्याच्यामध्ये एक शेखर मोगे नावाचा आरोपी आहे त्यांनी एक मोहसिन खान म्हणून दुसऱ्या एकाच केसमधले दोन्ही आरोपी आहेत आणि त्यांनी त्यांच्यामध्ये वैयक्तिक कारण म्हणून त्यांचे त्या ठिकाणी वाद झाले आहे आणि शेखर मोगेने त्या मोहसिन खानवरती चाकूने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे या प्रकरणामध्ये चौकशी करत असताना कारागृहातील आमचे अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत देखील चौकशी केली असताना एक कर्मचारी गणेश पाटील जे आहेत ते त्या ठिकाणी ड्युटीवर होते त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याचा प्राथमिक दिशा निदर्श आलेले त्यामुळे आम्ही त्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेले आहे त्याचबरोबर तिथे जे इतर आमचे अधिकारी जे होते त्यांच्यावर देखील त्यांच्याकडे देखील या ठिकाणी चौकशी सुरू आहे निलंबनाची कारवाई किती दिवसाची सर म्हणजे तीन महिने नाही निलंबनाची कारवाई निलंबन त्याची जी पूर्ण चौकशी होपर्यंत तो कालावधी असतो त्याची पूर्ण चौकशी झाल्यानंतर त्या बाबतीत निर्णय घेतला जातो सर तुम्ही आज या ठिकाणी कारागृहाची पाहणी केली आहे घटना माहिती जाणून घेतलेली आहे काय गोष्टी जाणून आणल्याच तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी एकतर कारागृहामध्ये जी सुरक्षा आहे त्याच्यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त सतर्कता ठेवणे या ठिकाणी आवश्यक आहे त्याचबरोबर जे आमचे कैदी बंधू आहेत त्यांचं देखील त्यांची देखील मानसिक स्थिती किंवा त्यांच्यात ता असणारा ताणतणाव याबाबतीत देखील गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे या प्रकरणात जे हत्यार होतं चाहून ते कारागृहात पोहोचलं होतं नेमकं काही ते समोर आले जर कसं आलं काय त्याबाबतीत देखील चौकशी सुरू आहे त्याबाबत सध्या चौकशी सुरू आहे किती कैदी आहेत कैदी किती आहेत कैदी या ठिकाणी आहेत आणि दोनशे चाळीसची क्षमता आहे दोनशे दोनशेची क्षमता आहे नवीन हा भुसावळला भुसावळ या ठिकाणी एकचं कारागृह करण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे आणि त्याच्या बाबतीत शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे मागील काही पाच वर्षामध्ये बघायला गेला तर सातत्याने या ठिकाणी कधी पिस्तूल येते तर कधी हत्यार येतात सातत्याने जळगाव कारागृहात कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर सीसीटीव्ही लावले गेले मात्र सीसीटीव्हीची अंमलबजावणी होत नाहीये कारवाई सामान्य कर्मचाऱ्यांवर होत्या बोलल्या अधिकाऱ्यांवर का होत नाहीये अधिकारी याच्यावर जबाबदार का वाटत नाही असं काही नाही अधिकारी देखील भरपूर कारवाई या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी आपण सी सी टी व्हीची सुविधा केलेली आहे त्यानंतर टेलिफोनची सुविधा निर्माण करण्यात आलेली आहे या ठिकाणी कैदी बंधूंसाठी आम्ही त्या ठिकाणी क्युआक्सची सुविधा करण्यात आलेली आहे त्याचबरोबर कैदी बंधूंसाठी वेगळे